नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात महत्त्वाचा टॉपिक एकदम रिसेंट अपडेट सांगण्यासाठी आलो आहे. अगदी 5च मिनिट झालं. महाराष्ट्र राज्यामधील BMS, BUMS, BHMS 85% कोट्याची जी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटची लिस्ट आहे ती पब्लिश झाली आणि ती पब्लिश झालेली लिस्ट आपल्याच चॅनलवरती सर्वात अगोदर येणार आहे आणि तुम्हाला त्याची लिंक आम्ही DISCRIPTION BOX मध्ये दिलेली आहे. आपण पटदिशी जा, आपलं नाव सर्च करा किंवा आपला ऑल इंडिया रँक सर्च करून आपल्याला कॉलेज कोणतं मिळाले ते तुम्ही पहा. आपल्याला जे कॉलेज मिळालेलं असेल ते अपेक्षेपेक्षा निश्चित समाधानकारक नसणार आहे, कारण पहिली लिस्ट ही अशाच प्रकारची असते मित्रांनो. कारण BMSचे कॉलेजची संख्या म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये एक 60 सीट असतात आणि आपल्याला 100 किंवा 150 कॉलेज विद्यार्थ्यांची कॉलेज BMBBSमध्ये असतात, त्यामुळे एक कॉलेज लगेच संपून जातं. ह्यावर्षी मात्र प्रत्येक मार्कवरती घनता भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला मार्क जास्त वाटतात, परंतु ॲक्च्युअली खूप हायर साईडनं मेरिट जाणार आहे असं मला तरी वाटतंय. त्याचा कट ऑफ मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या DISCRIPTION BOX मध्ये त्याची लिंक आम्ही पेस्ट केलेली आहे, ते जाऊन पहा आणि ती डाउनलोड करून घ्या. त्याचबरोबर आपल्या सर्वांना कोणतं कॉलेज मिळाले, तुमच्या नावाच्या समोर कोणतं कॉलेज मिळाले ते तुम्ही पाहून घ्या. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन टीम करिअर मेकिंग गायडन्स आपल्या सदैव सोबत राहील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.